यानंतर दीपक हनवते यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करायचं.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. माझं नाव दीपक हनवते, मी मागाठाणे विधानसभेमधून उमेदवार आहे. आमच्या इकडची एक अत्यंत महत्त्वाची समस्या होती. ती समस्या संपूर्ण मुंबई म्हणजे दहिसरपासून मालाडपर्यंत, आरे, मुलुंड आणि ठाणा अशी समस्या होती. ही समस्या वन विभागात राहणाऱ्या लोकांची होती, समाजाची होती, नागरिकांची होती आणि गेली 25 वर्ष ते लढाई लढत होते. मी थोडक्यात सांगतो की राज्यकर्ते कशा पद्धतीने आपला वापर करून घेतात आणि आपल्याला फक्त वोटर म्हणून वापर केला जातो. गेली 25 वर्ष त्यांना न्याय मिळत नव्हता. वन विभागात राहतात, त्यांनी अतिक्रमण केलं असं म्हणतात. आणि 1997ला हायकोर्टने जे आदेश दिले त्या आदेशामध्ये यांचं त्वरित पुनर्वसन करा आणि 18 महिन्यामध्ये पुनर्वसन झालं पाहिजे. जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत त्यांना कोणत्याही सुविधा देऊ नका. या विभागात राहणारे सर्व लोक हे बहुजन समाजाचे होते. त्यासाठी वास्तविक ही न्यायालयीन लढाई व्हायला पाहिजे होती, परंतु न्यायालयीन लढाई केली नाही. स्थानिक जे आमदार होते हे विधानसभेमध्ये आमचीच भाषणं ऐकायचे आणि मोठ्या केविलवाण्या स्वरूपात बोलायचे, परंतु वास्तविक ही लढाई न्यायालयीन होती. तिकडचे स्थानिक आमदार हे न्यायालयात गेले, परंतु ते केस हरण्यासाठीच गेले होते आणि केस हरले म्हणजे ते अक्षरशः PIL फेटाळून लावण्यात आली. म्हणजे आपल्या बहुजन समाजाचा फक्त वापर केला जातो मतदार म्हणून, त्यांना सतत लाचार करून ठेवणं. या गोष्टीचा मी अभ्यास केला, गेली 5 वर्ष या विषयावर अभ्यास केला आणि त्याच्यावर काम केलं. आमच्या लक्षात आलं ज्यावेळी न्याय, मग त्यानंतर आम्ही एक PIL दाखल केली आणि त्या PIL संदर्भात मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना जवळजवळ 3 वेळा भेटलो आणि बाळासाहेब आंबेडकरांना सांगितलं की लढाई आपण जिंकणार आहोत, या लढाईमध्ये आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून प्रवेश केला पाहिजे आणि तसंच आम्ही प्रवेश केला.
साहेबांनी आम्हाला जवळजवळ 3 वेळा भेटून तिन्ही वेळा साहेबांनी पूर्ण कागदपत्राचा अभ्यास केला आणि मोरे साहेब म्हणून ॲडव्होकेट आम्हाला दिले. आणि मला सांगण्यास फार आनंद होत आहे की गेल्या महिन्यामध्ये तो निर्णय आला आणि त्या सर्वांचं जवळजवळ 60,000 लोकांचं पुनर्वसन आरेमध्ये होणार आहे. 90 एकर जमीन लागू केली दिलेली आहे. हे अत्यंत महत्वाचं काम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून झालेलं आहे. तर मी आपणास विनंती करतो, मागाठाणे विधानसभेमधून लढत आहे, जास्त 20 तारखेला जास्तीत जास्त नागरिकांनी मला 5 नंबरचा एवढीच विनंती. जय भीम, जय भारत, जय संविधान.